नमस्कार, मी प्रकाश भालेकर. सिनेमाचे हिरो आमच्या या Baba Talkiesच्या अत्यंत लोकप्रिय कार्यक्रमात आपलं स्वागत करतोय आणि आज आपण अशा एका हिरोला भेटणार आहोत, आजच्या सिनेमाच्या, आजच्या विषयाच्या, आजच्या सत्कारातल्या हिरोला, ज्याचं नाव आहे कय्यूम काजी.
नमस्कार.
नमस्कार.
आमच्या आमच्या बाबा टीव्हीच्या Baba Talkies या चॅनलच्या वतीने आपण आम्ही आपला आभार मानतो की आज आपण आपला आम्हाला वेळ दिलात. मला तुम्हाला असं विचारायचं की आज आपण या शिवाजी मंदिरच्या प्रांगणात आहोत. इथं आल्यानंतर रक्त संचार संचर संचरित होतं, खूप बरं वाटतं. तर तुम्ही इथून तिथे गेलात सिनेमात, सिरियल, नाटक, सिनेमा, भरपूर अवॉर्ड मिळाले तुम्ही सिरियल या प्रायोगिक वगैरे मध्ये. नाटक, सिनेमा आणि या तीन माध्यमातून तुम्ही काम करताना तुम्हाला सिनेमा वेगळा कसा वाटतो, काय वाटतं सिनेमाबद्दल?
सुरुवात म्हणजे अशी सांगायची की मी अं, चळवळीतून आलो.
बर.
सुरुवातीला पथनाट्य करायचो. अं, संभाजी भगत, शिवराम सुकी, क्रांती बांदेकर यांच्यासोबत पथनाट्याचा आमचा ग्रुप होता आणि जवळजवळ पाच एक वर्ष मी पथनाट्य आणि सामाजिक चळवळ, त्यामध्ये निखिल वागळे, मेघा पाटकर यांच्याबरोबर कामं करायचो.
हम्म.
नारायण सुर्वे हे सगळेजण होते. ते करता करता एक चटक लागली, गोडी लागली नाटकाची.
बर.
तेव्हा मला सिनेमा, सिरियल असं काही माहिती पण नव्हतं आणि आम्ही फक्त पाहायचो, एवढंच काम होतं. तर ते अं, चळवळीत करता करता मग कॉलेजमध्ये असताना एकांकिका स्पर्धा गेल्या. हा, डिरेक्टर म्हणून, दिग्दर्शक म्हणून एकांकिका स्पर्धा करत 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 मग मला जॉब लागलं मुंबई उच्च न्यायालयात. मग तिथे मी सर्व्हिसला होतो. ते काम करता करता मी एकांकिका करायचो, नाटकं करायचो, दोन अंकी नाटकं, एकांकिका, प्रायोगिक नाटकं.
बर.
आणि बोलो आपण पण काहीतरी समाजाचं घेणं देणं आहोत आणि हे जास्ती लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून ते नाटक आणि एकांकिका करायचो.
खरं.
पण त्याचं माध्यम अजून वाढलं पाहिजे. तर मग आपल्याला काय करता येईल? तर अं, सिनेमा हे माध्यम असं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात, जगात जाऊ शकता. तर मी अं, मनात विचार आला की आपण सिनेमा केला पाहिजे आणि चळवळीतला किंवा वेगळं काहीतरी देताना. मग खूप वर्ष बहिणाबाई यांच्यावर माझा बर-, बऱ्यापैकी अभ्यास चालू होता. मग माझ्या डोक्यात आलं की बहिणाबाईवर आपण सिनेमा करायचा.
मग छान.
आणि बहिणाबाईंच्या ओव्या, जसं, अं, बहिणाबाई या अगोदर माहिती नव्हतं, तर त्यांचा मुलगा सोपान आत्र्यांकडे गेला आणि त्यांनी त्यांचं, अं, वही दाखवली. तर आत्रे बोलले की हे खाण आहे.
बरोबर.
आणि मग ते पुस्तक बाहेर आलं. तसं मग त्याच्यावर आपण सिनेमा पण केला पाहिजे.
बर.
हा, तर त्या अनुषंगाने मी सिनेमाचं वर्कआउट सुरू केलं. मग विभावरी देशपांडे, किशोर कदम, सुहास पळशीकर, हा या सगळ्यांना घेऊन सिनेमाची सुरुवात केली. आणि सोपानची आई बहिणाबाई, मग त्याच्यामध्ये सगळी गाणी अं, बहिणाबाईंच्या सगळ्या ओव्या वापरल्या.
हो, छान.
आणि हे करता करता तो सिनेमा तयार झाला. आणि त्या सिनेमाला नंतर गव्हर्नमेंटने अनुदान दिलं. नंतर सगळ्या शाळेमध्ये तो अभ्यास म्हणून दाखवण्यात आला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्या सिने हा सिनेमा औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये पीएचडी लोकांसाठी अभ्यासाला पण आहे.
वा.
हा, तर ते मिळालं ना, तो, तो सिनेमा मिळाला. मग त्याच्यातलं एक जे गाणं आहे, मग आतापर्यंत आपल्या मराठी चित्रपटामध्ये गुढीपाडवाचं गाणं नव्हतं, पण बहिणाबाईने ते अं, ओवी लिहिलेली गुढीपाडव्यावर, आणि ती ओवी इतकी फेमस झाली, मग त्याच्यावर सगळेजण रील्स बनवायला लागले.
बरोबर. वा
आणि अं, अशा पद्धतीने माझ्या सिनेमाकडे माझं पाऊल वळलं.
वा. तुम्ही सिनेमा म्हणजे नाटक करत होतात, एकांकिका सगळ्यात पहिला, भरपूर सगळ्यात जास्त पारितोषिक प्राप्त तुम्ही दिग्दर्शक, लेखक आणि निर्माते आहात. तर त्याच्यातून तुमचा प्रवास सिरियलकडे वळला, सिरियल मधून सिनेमा, तुम्ही प्रवास सांगितलाच, पण तुम्हाला या तीन मधलं कुठचं माध्यम प्रभावी वाटतं?
म्हणजे अं, मला सांगाल तर मी अजूनही थिएटरमध्येच प्रभावी मानतो, कारण मी सिनेमा केले, सिरियल केल्या. सिनेमा मी लेखन दिग्दर्शक म्हणून आतापर्यंत अं, या एक आठ दहा वर्षामध्ये सात सिनेमे केले.
बरोबर
हा, आणि अं, एकांकिका आणि नाटकं खूप केली. पण मला ते थिएटर हे माध्यम खूप तगडं आणि मोठं वाटतं आणि त्याच्यामध्ये माणूस रमतो ना. सिनेमा आपण जे करतो ते कसं, त्याच्यामध्ये सगळी व्यावसायिक गणित आहे.
बरोबर.
हा, आणि त्या व्यावसायिक गणितामध्ये ते सगळं जुळवावं लागतं.
बरोबर
म्हणजे एवढ्या पैशामध्ये झाला पाहिजे, एवढं त्याचं हे मिळालं पाहिजे, इथून त्याला, आणि ते सगळे कागदावरती गणित असतात, काय चालेल न चालेल हा भाग नाही.
बरोबर
पण माणूस रमतो, म्हणजे मी स्वतः रमतो नाटकामध्ये, जास्त रमतो. आता माझं हिंदी नाटक चालू आहे ह्युमर बाज. हा, ते अं, रहमान खान म्हणून एक स्टँडअप कॉमेडियन आहे, अं, जो अं, कपिल शर्मा शो मध्ये पण असतो.
ते कोण करताय? बरं.
त्या त्या नाटकाला बघायला अं, तुमचे जॉनी लिव्हर, अं, राकेश बेदी, मुश्ताक खान असे मोठमोठे लोक येतात आणि ते जेव्हा तारीफ करतात आणि ते सगळं लाईव्ह असतं ना.
हम्म, बरोबर
म्हणजे असं म्हणतात ना की अं, सिनेमा मध्ये माणूस आहे त्यापेक्षा खूप मोठा दिसतो.
बरोबर.
टीव्ही माध्यमात माणूस आहे त्यापेक्षा खूप छोटा दिसतो आणि नाटकामध्ये माणूस आहे तसाच दिसतो. किंवा माणूस आहे तसाच दिसायला पाहिजे, म्हणून नाटक हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये बघायला तर नसीर असतील, परेश रावल असतील, हे पण थिएटर सोडत नाही, थिएटर करतात. सिनेमा हे ठीक आहे, म्हणजे पाहिजे तसं तुम्हाला एक म्हणतात ना एक ग्लॅमर आणि त्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी सिनेमा वगैरे वगैरे ठीक आहे, पण नाटकामध्ये जे मला ज्या गंमत वाटते, मजा वाटते, आनंद मिळतो, तो सिने तो सिनेमामध्ये तेवढा येत नाही.
बरोबर, डोळ्याला बरोबर. तर नाही, हे ठीक आहे, पण आता समजा तुम्ही आजवर एवढे सिनेमे पाहिलेत, कारण मला माहिती आपली फार जुनी दोस्ती आहे की तुम्ही इंग्लिश सिनेमे पाहता, वेगवेगळ्या भाषेतले सिनेमे पाहता, कुठे कुठे असं कधी कधी वाटतं की ह्या सिनेमावर काहीतरी करायला पाहिजे, असा एखादा सिनेमा राहून गेलाय का की बाबा हा मला खूप आवडला पण मला तो प्रेझेंट करायचा आहे, पण माझ्या काही काही सर्टन कंडिशन्समुळे मला तो करता येत नाही, मी आर्थिक गणित असेल किंवा काय, असा एखादा विषय किंवा कसा काय वाटलं तुम्हाला एखादा सिनेमा करायचा?
असं मला नेहमी आहे ना, म्हणजे सिनेमाबद्दल नाही वाटत, सिनेमाचे रिमेक करण्यापेक्षा मला आहे ना आपल्याकडे इतकं साहित्य आहे, इतकी पुस्तकं आहेत, इतकं लिखाण आहे की त्याच्यावर जर तुम्ही एक एक जर साहित्य उचलाल ना तर खूप साहित्य, म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही मराठी सिनेमाचा इतिहास बघितला ना तर आतापर्यंत जितके सिनेमे आले ते साहित्यावर आधारित होते, तेच हिट झाले, तेच सक्सेस झाले.
गुड गुड, बरोबर, तेच हिट झाली. Correct
आणि स्वतःच्या असं काही आता कोणी येतो लिहितो आपले हे अमुक तमुक, त्या सिनेमाला आहे ना, सिनेमा म्हणजे एक साहित्य आहे आणि त्या साहित्यातून येणारे जे सिनेमा, म्हणजे जर तुम्ही आहे ना तुकाराम जरी म्हटलं तर तुकारामची एक एक ओवी जरी करायला गेलं तर त्यामध्ये एक एक सिनेमा आहे.
correct cinema, correct correct, बरोबर
हा, ते इतकं आहे. म्हणजे आपल्या इथे आहे ना शेक्सपियरला मोठं करण्यात आलं कारण त्यांना ती प्रसिद्धी दिली, पण तुकाराम त्यांच्यापेक्षा मला वाटतं की खूप ग्रेट आहे, खूप खूप ग्रेट आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्यांनी जे काही लिहिलंय ना तर ते मला अशी माझी खूप इच्छा आहे की खूप साहित्य आहे आपल्याकडे जे मी वाचलेलं आहे त्याच्यातून मला खूप, म्हणजे जसं मी पहिला सिनेमा केला तो याच्यावर सोपानजय बहिणाबाई, म्हणजे बहिणाबाईंच्या याच्यावर तो सिनेमा केला.
बरं, लोकांनी बहिणांनी बहिणांनी हो बरोबर
हा, नंतर मी शिवार नावाचा सिनेमा केला, तो शेतकरीच्या आत्महत्येवर होता.
बरोबर,
रानू केला, तो अब्दुल कलाम यांच्या विचारांवर होता. म्हणजे आपल्याकडे इतके वैचारिक लोक आहेत, त्यांचं गणित खूप, म्हणजे आता ते सिनेमे आलेले आहेत ते झालेलं आहे ना, तर तुम्ही त्या साहित्यातून नवीन काहीतरी निर्माण करा.
भरपूर करेक्ट करेक्ट.
रिमेक करण्यात मला काही इंटरेस्टच नाही.
आणि बरोबर तुमचा मुद्दा आहे की साहित्य एवढं विपुल आहे की लोक वाचत नाहीत. आता हे का सिनेमे असे रिमेक होतात त्याच्या मागचं प्रमुख कारण मला तरी असं वाटतं की लोकांना शॉर्टकट पाहिजे, मेहनत करायला नको, तो बघून तसं तसा इथे आणायचा ही गोष्ट किंवा एखादा तो प्रभावी वाटला म्हणून केला, पण साहित्य वाचायला कुणाला वेळ नाही. साहित्यात एवढं तुमच्यासारखंच आम्ही पण काही करताना आम्ही साहित्यावर खूप म्हणजे जसं तुम्हाला आम्हाला जी भूक लागते जेवणाची तशी वाचनाची आपल्याला भूक लागते, तुम्ही भरपूर वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, सेम त्याच्याच माध्यमातून जाताना एवढे सगळे साहित्य असताना लोक तिकडे का बघत नाहीत? तुम्हाला काय वाटतं काय प्रमुख कारण असेल साहित्य वाचत का नसावे?
अंदाजे?
अंदाजे सांगायला बघायला ना, आता जर म्हणजे कोणी सांगेल, लहान पोरगही सांगेल की अं, तुमच्याकडे जे मोबाईल चॅनल ते हा जो इतका प्रकार आलेला आहे ना की लोकांना आहे ना पुस्तकं वाचायची सवयच त्यांची निघून गेली.
हम्म. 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 बरोबर.
त्यांना सगळं आयतं पाहिजे, आयतं पाहिजे.
करेक्ट.
त्यामुळे ते सगळं असं बघणं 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 इतकं झालेलं आहे की ते अं, खाली मान घालून वाचतच नाही.
बरोबर.
त्यामुळे खाली मान घालून न वाचल्यामुळे वर मान करून त्यांना बोलता येत नाही, कारण त्यांच्याकडे शब्दांची विचारांची खूप कमतरता असते.
करेक्ट करेक्ट.
तर साहित्य इतकं जबरदस्त आहे आणि ही पोरं वाचा.
नाही सर, बरोबर.
आता जे मी ह्युमरबाज नाटक केलं ते हेच केलं की वाचनाची गोडी लागली पाहिजे.
करेक्ट.
हल्ली ते कोणाच्या घरात पुस्तकं सापडणार नाही.
बरोबर.
पुस्तकं घेणं, अं, खरेदी करणं, इथून अं, म्हणजे लायब्ररी जॉईन करणं, असं ते संपलेलंच आहे.
बरोबर.
आणि ह्या पिढीला त्या मोबाईल आणि त्या इंटरनेट आणि याच्यामध्ये इतकं ते रमलेलं आहे ना की पटापट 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 हे, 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 ते सगळं तात्पुरतं आहे असं मला वाटतं.
नाही, बरोबर.
त्यामुळे ते सगळं कमी झालेलं आहे.
नाही, आणि माझा महत्वाचा प्रश्न असा आहे, त्यात त्याला जाणीव धरून की हे सगळं हे सगळं असं सिनेमाचा जो विषय आहे की हे लोक असे एकावर एक असे बघून इकडे तिकडे बघून सिनेमे करतात. उद्या समजा एखाद्याने खूप चांगले पैसे खर्चून फार मोठा सिनेमा बनवला आणि तो बनवल्यानंतर तो डायरेक्ट असं डायरेक्ट तो केबलवर बघायला मिळतो, कशावर ॲपवर बघायला मिळतो, मग त्यात निर्मात्याची सर्वांची मेहनत फुकट जाते, लोक थिएटरकडे वळत नाही. तर या थिएटरकडे लोकांनी सिनेमाच्या वळलं पाहिजे किंवा नाटकाच्या, त्यासाठी आपण विशेष काय करायला पाहिजे स्पेशल असं?
तर मला वाटतं की माणसं आहे ना, चांगले सिनेमा बनवला की प्रेक्षक येतात.
बरोबर.
सिनेमा किती पैशाचा बनवला याला महत्व नसतं, सिनेमा कसा बनवला. हा म्हणजे आपण म्हणा मराठी सिनेमे एक शंभर दीडशे तरी वर्षाला होतात, त्यातले तीन चार चालतातच ना.
बरोबर, अगदी बरोबर.
ते तीन चार चालण्यासाठी बाकीचे नव्वद सिनेमा वाया घालवावेच लागतात.
नाही, खरंय. म्हणजे रेसमध्ये एक नंबर ज्याला मिळतो त्याच्या मागे चार आधी धावणार असतात, रनर असतात ना, तरी विनर होणार.
बरोबर आहे ना. आता समजा आपली वर्ल्ड कप मॅच चालू आहे, त्याच्यामध्ये आठ टीमच येणार ना फायनलला, टोटल टीम बत्तीस आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग त्यातले ते सगळ्या बाकीचे जे बादच असणार, पण ते आहे म्हणून ते आठ टीम महत्वाचे आहेत ना.
बरोबर. हे महत्वाचं, आता महत्वाचे आहेत आणि पुढे जाऊन
म्हणून जे तुम्ही म्हणतात ना की नेहमी कसं पण कोण पण, अरे ते कोण पण करतायत सिनेमे, ते करता करता त्यातले चार चांगले येतात ना, निवडले जातात.
बरोबर,
आणि हो हो त्यामुळे हे जे आहे ना, म्हणजे आपण म्हणतो की केबलला येतात, थिएटरकडे बघणारा माणूस.
किंबहुना पुढे जाऊन त्यातले सुधारू शकतात, नवीन नवीन प्रोसेस असेल कदाचित पुढच्या सिनेमा. कय्यूमजी, आता हे जे सिनेमे येतात ते ठीक आहे, लोक स्पर्धात्मक असेल, नवीन असेल, काय असेल, घुसतात, येतात, करतात, आवड आहे सिनेमा बनवण्याची त्यांची. तर विषय असा आहे की ह्या सिनेमाकडे जर नवीन जे निर्माते येतात, नवीन दिग्दर्शक येतात किंवा जे कलाकार येतात, इव्हन मी म्हणतो ऑडियन्स सुद्धा येतो, त्या ऑडियन्स ह्या सगळ्यांसाठी तुम्ही काय विशेष सांगाल?
की बाबा सिनेमा कसा बनवायला पाहिजे, तो कसा निर्मात्याने खर्च किंवा आणि नंतर ऑडियन्सने कसा पाहायला पाहिजे, तर तिन्ही एक गोष्टी तुम्ही कशा काय नॅरेट कराल, एक लेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून, निर्माता म्हणून आणि एक ऑडियन्स म्हणून?
पहिली गोष्ट म्हणजे माहिती आहे ना की इकडचे जे लेखक दिग्दर्शक आहेत किंवा निर्माते आहेत, तर ते तज्ञ लोक आहेत ना, जे त्याच्यामध्ये अभ्यास आहे, रस आहे, हा त्यांना गरज नाही लोक येणार, ते आपोआप येतात, त्यांची नाटकं बघायला येतात, त्यांचे सिनेमे बघायला येतात.
बर बरोबर
म्हणजे आता तर निशिकांत कामत होते, त्यांना गरज भासलीच नाही कधी की माझ्या सिनेमा बघायला या, किंवा स्मिता तळवलकर मॅडम होत्या, त्यांना कधीच गरज भासली नाही.
बरोबर. दादा कोंडके होते.
दादा कोंडके होते, त्यांना कधी, ते तर आपले सिनेमा थिएटर लावून ते आपल्या दौऱ्यावर जायचे निघून, त्यांना माहित आहे मी देणार ते चांगलंच देणार, मी वाईट देणारच नाही.
बरोबर करेक्ट, बरोबर.
त्यामुळे मला ह्या म्हणजे ही अंधश्रद्धा आहे की मी खूप पैसे केले, करोडो केले, म्हणजे नाहीतर असं जर झालं असतं तर आमिर खान आणि अमिताभने अब्जोपती पैसा टाकून एक सिनेमा केला आणि तो सुपर डुपर फ्लॉप झाला.
कॉन्फिडन्स.
मग त्या जागी तो सिनेमा उतरावा लागला आणि आपला मराठी सिनेमा लागला. तेव्हा
ठग्स ऑफ हिंदुस्तान एक आला होता.
ठग्स ऑफ हिंदुस्थानी तो उतरवला आणि त्या जागी आपला मराठी सिनेमा जो तिथे मराठी लावण्यात आला.
बरोबर.
आता त्या सिनेमाचं मला नाव आठवत नाही, मी सांगितलं असतं त्यावेळी.
महेश मांजरेकरांचा होता.
हो, खूप म्हणजे नाही,
राजेश छत्रपती बोलतोय की नाही?
कट्यार काळजात घुसली असेल किंवा हा कट्यार काळजात घुसली किंवा नाही नाही सॉरी, डॉक्टर काशीनाथ घाणेकर
कट्यार, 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 कट्यार एकाच वेळेला रिलीज झाला. डॉक्टर का, येस येस येस, डॉक्टर Kashinath Ghane, तो काढून तो
तो cinema नटसम्राट महेश मांजरेकरांना कधीच भासलं नाही की ऑडियन्स येतं, तुम्ही चांगलं द्या त्यांना, ते येणार, ते करणार काम, ते आपलं काम चोख करतात.
बरोबर बरोबर
ते पण कसं ऑडियन्स पण हल्ली काय झालं, सिनेमाची तिकीट वगैरे एक फॅमिली घेऊन जायचं, एक हजार रुपयाचा त्याच्या पाकिटाला खर्च असतो, मग तो चांगलंच बघून जाणार ना.
बरोबर
तुम्ही काही बनवणार आणि तुम्ही बोलला माझ्याकडे या सिनेमा बघायला, तर कसं होणार?
बरोबर नाही,
जे बोलतात ना ते ती अंधश्रद्धा आहे.
बरोबर, करेक्ट,
मी मगाशी पण बोललो की दीडशे सिनेमे वर्षाला तयार होतात, त्यातले चारच चालतात, ते चार चालण्यासाठी एकशे सेहेचाळीस सिनेमे वाया घालवावे लागतात,
बरोबर. काय केल्याशिवाय काहीतरी एखादं फळाला येणार नाही.
ते येणारच नाही ना.
बरोबर.
तुम्ही कोण, एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या इथे ना एक मला नेहमी जाणवतं, मला काय कळत नाही, नेहमी तक्रार करत असतात सगळे दिग्दर्शक, जे नवीन आहे ना, नवीन दिग्दर्शक ते म्हणजे ते जुने पण ते तक्रार करतात.
तक्रारीचा सूर असतो. बरोबर,
ते बोलतात निर्मात्याला अक्कल नाही, डिरेक्टर निर्मात्याला फसवतो, किंवा कोण निर्माता वेडा असतो काय की तो आपले पन्नास लाख रुपये तुझ्या एखाद्या कोणी येडा बनवलं आणि तो तो पन्नास लाख देतो, एक कोटी देतो, दोन कोटी देतो, तो वेडा असतो काय?
तक्रारीचा सूर असते.
तो सगळं विचार करतो.
नाही, बरोबर
त्याला मेंदू आहे.
तो त्याच्या हिशोबाने वजाबाकी करत असेल ते.
ज्या माणसाने दीड कोटी कमवलं त्याला डोकं आहे ना, तर तो ठरवतो कोणाला काय करायचं.
बरोबर.
त्याला एक तर असतं की त्याला ती खाज असते करायचे आणि पैसे घालवायचे पण असतात. पण त्यातले ते म्हणतात ना की या इंडस्ट्रीमध्ये शंभर पैकी नव्वद टक्के लोक अशीच आहेत, टेन पर्सेंट चांगली आहेत, ते टेन पर्सेंट लोकच सगळं जगवत आहेत.
बरोबर.
आणि ते आताही राहणार, मागे तेवढीच होती, याच्यानंतरही तेवढीच राहणार, ती येणार जाणार.
तेवढं मग ते येतील जाते.
म्हणून माझा नेहमी म्हणणं आहे की तक्रारीचा सूर नसावा.
बरोबर, करेक्ट.
म्हणजे गव्हर्नमेंट मला अनुदान असं देत, अरे कशाला ते काय गव्हर्नमेंटच्या याच्यावर तुम्ही सिनेमा करताय? हा, तुमच्या कॉन्फिडन्सवर सिनेमा झाला पाहिजे.
तुम्ही तुमच्या कॉन्फिडन्सवर करा.
कॉन्फिडन्सवर नागराज मंजुळेने सिनेमा केला, त्याच्या कॉन्फिडन्सवर ते कोर्ट नावाचा सिनेमा झाला.
बरोबर.
स्वतःचा कॉन्फिडन्स होता, त्याला कुठले होतं ना.
चैतन्य चैतन्य
तुम्ही कॉन्फिडन्सनी चांगलं केलं ना, ते लोक उभे राहतात.
करेक्ट.
जेव्हा आपला पहिला सिनेमा तो गेला याला ऑस्करसाठी गेला, अरुण नलावडे वगैरे यांचा, तर ते कुठे होतं त्यांना माहित होतं.
बरोबर. नाही, बरोबर, करेक्ट.
तो सिनेमा गेला ना, चांगलं द्या हो, चांगले लोक बघायला येतातच, गरज नाही असं.
नाही, हे खरं आहे. बरोबर. तर आता शेवटचा प्रश्न असा आहे की साधारणतः नवीन ह्या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्यांना काय मेसेज देऊ शकाल सिनेमाच्या, नाटक बिटक तर म्हणजे अनुषंगाने काय मेसेज द्याल की बाबा ही इंडस्ट्री काय आहे, कशी आहे, त्यासाठी एक्झॅक्ट काय करायला पाहिजे? तर भरकटलेली पिढी इथे येते.
मला मला स्वतःला असं वाटतं, एकतर अभ्यास पाहिजे.
बरोबर,
हा, नऊ महिने बाळ पोटात राहिल्यानंतरच जन्माला येतं, तर तुम्ही पूर्ण अभ्यास करून घ्या.
करेक्ट.
कोणी बोलते म्हणून डायरेक्ट चला आता सिनेमा, मी एक नाटक केलं, एकांकिका केली आणि आता सिनेमा करणार वगैरे असं नसतं. पूर्ण अभ्यास पाहिजे, साहित्याचा वापर झाला पाहिजे, वाचन खूप झालं पाहिजे आणि परिपक्व झाल्यानंतर मग तुम्ही त्या या क्षेत्रात उभा तर सक्सेस आहे, सगळ्यांना सक्सेस आहे इथे.
बरोबर
म्हणजे इतके चॅनल्स आहेत, आपण म्हणतो ना ओटीटी बीटीटी अमुक तमुक इतके, तर कुठेतरी तुम्हाला सगळीकडे काम आहे.
बरोबर, करेक्ट.
फक्त तुम्ही दर्जेदार पाहिजे.
बरोबर, तुमचा दर्जा चांगला पाहिजे.
तुम्ही जर दर्जा नसेल ना तर त्याला अर्थ नाही.
बरोबर. नाही, एकूण या चर्चेतून खूप काही महत्वाच्या नवीन गोष्टी आणि मुळात मला ते आवडले की तक्रारीचा सूर सोडा, सिनेमा बनवायला आला तर पॉझिटिव्ह ट्रॅकवर तुम्ही राहा.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तर कय्यूम काजी लेखक, दिग्दर्शक, अभिनेते पण होतात मधल्या काळामध्ये, काही करत होतात, खूप ऑलराऊंडर आहे तुम्ही. तर तुम्ही Baba Talkiesसाठी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.